सोमवार दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी औरंगाबादच्या जेलच्या परिसरात एका 45 वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आला. याची माहिती कोणीतरी पोलिसांना दिली आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. समोरील मृतदेह औरंगाबाद जेलमधील कर्मचाऱ्याचाच होता. औरंगाबाद जेलच्या कर्मचाऱ्याचा खून कुणी केला, का केला, कशासाठी केला याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. वडिलांच्या निधनानंतर सिद्धार्थ जाधव हा अनुकंपा तत्वावर हर्सुल कारागृहात कर्मचारी म्हणून रुजू झाला होता. तो परिसरात असलेल्या जेल कारागृहाच्या कॉलनीमध्ये राहत होता. 45 वर्षीय सिद्धार्थ हर्सुल कारागृहात अंमलदार होता. पत्नी, मुलगी, मुलासह तो कारागृह कर्मचारी निवासस्थानात वास्तव्यास होता. आपल्या कुटुंबासह राहत असलेला सिद्धार्थ नियमितपणे आपल्या सेवेत कार्यरत होता. 40ला पोहोचलेला सिद्धार्थ संसारकर्ता पुरुष होता. त्याच्या घरी पत्नी, मुले होती. तो शासकीय सेवेत होता. त्याच्यावर जबाबदारी होती. पण म्हणतात ना, माणसाला वाईट नाद लगेच लागतात. त्यातच हातात पैसा असेल तर नाद लागायला वेळ लागत नाही. सिद्धार्थला दारूचे व्यसन होते. तो मित्रांबरोबर नेहमीच रिकाम्या जागेत बसून दारू पित होता. सेवेत असतानाच आता सिद्धार्थची ओळख एका महिलेसोबत झाली होती. काही दिवसाच्या भेटीगाठीनंतर त्यांच्यात चांगलीच मैत्री निर्माण झाली. दोघांच्या नेहमी गाठीभेटी होऊ लागल्या. फोन व सोशल मीडिया यामुळे ते दोघे नेहमीच एकमेकांच्या संपर्कात राहत होते. हळूहळू दोघांचे सूर जुळत गेले. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. मग प्रेम दिवाने हे युगुल एकांतात भेटून मजा मारू लागले. संसाराचा, बायकोचा, मुलांचा विचार न करता तो परस्त्रीच्या मोहात अडकला होता आणि बाहेर खेली वागू लागला होता. मुळातच अनैतिक संबंध गैर असतात, त्यामुळे ते बहुतेकदा चोरीचुपे केले जातात. पण काही पुरुषांना मात्र आपले संबंध लोकांनी पाहावेत असे वाटत असते. हे लोक मुद्दामच संबंधित स्त्रीबद्दल चार चौघात बोलत असतात. तिच्याबद्दल मित्रमंडळीमध्ये गप्पा मारत असतात. तिच्यासोबत काम क्रीडा करतानाचे फोटो काढणे, व्हिडिओ करणे किंवा तिचे एकटीचे नग्नावस्थेत फोटो काढणे असले उद्योग ते करत असतात. ते फोटो व व्हिडिओ मित्रांना दाखवण्याची विकृती अनेकांनाच असते. त्यामुळे तिची बदनामी होते याचे भानही त्याला नसते. ती आपल्यावर विश्वास ठेवून हे सगळे करते आणि आपण तिचा विश्वासघात करतो आहोत याची जाणीव अशा पुरुषांना नसते. सिद्धार्थचा स्वभाव काहीसा असाच होता. त्याने त्या महिलेसोबत काही फोटो काढले होते. तसेच तिचे अनेक फोटो त्याने मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवले होते. त्याची आणि सचिन दाभाडे याची चांगली मैत्री होती. सिद्धार्थ त्या महिलेचे फोटो सचिनला दाखवत असे. ते दोघे दारू पिण्यासाठी बसले की हमखास त्या महिलेचा विषय काढून सिद्धार्थ तिच्याबद्दल अश्लील बोलत होता. सिद्धार्थ जाधव आणि सचिन दाभाडे हे दोघे रविवारी 12 एप्रिल रोजी रात्री भेटले आणि ठरल्याप्रमाणे जेलमागील मोकळ्या जागेत दारू पिण्यासाठी गेले. ही रिकामी जागा म्हणजे तैरामांचा अड्डाच बनला आहे. येथे अनेक बेवडे दारू पिण्यासाठी येऊन बसतात. त्याप्रमाणे अनिल कसबे आणि त्याचे काही मित्र तिथे आधीपासूनच दारू पेत बसले होते. त्याच्यापासून काही अंतरावर सिद्धार्थ व सचिन दारू पिण्यास बसले होते. दारू पिता पिता सिद्धार्थ रंगात येत गेला. दारूची नशा चढत गेली तशी त्याच्या मनात कामुकता वाढू लागली. त्याने खिशातील मोबाईल काढला आणि सचिनला मोबाईलमधील त्या महिलेचा फोटो दाखवला. दारूच्या नशेत सिद्धार्थ तिच्याबद्दल सचिनला सर्व काही सांगू लागला. त्याच्या तोंडून त्या महिलेचे नाव बाहेर पडले तसे अनिलचे कान टवकारले. तो लक्ष देऊन सिद्धार्थचे बोलणे ऐकत होता. तर तिकडे सिद्धार्थ त्या महिलेबद्दल रंगून रंगून मित्र सचिनला सांगत होता. आपल्या नात्यातील महिलेबद्दल तो इतके घाण घाण बोलतो आहे हे ऐकून अनिलचा पारा चढत गेला. तो त्या महिलेची बदनामी करत असल्याने अनिलला त्याचा राग आला. काही वेळ त्याने संयम पाळला, पण सिद्धार्थचे बोलणे थांबत नव्हते. नशा चढेल तसा तो जास्तच अश्लील बोलू लागला. मग मात्र अनिलचा संयम संपला. तो रागारागाने उठला आणि तरातरा निघाला. तिथून जवळच त्याचे घर होते. त्याने घरातून फावड्याचा लाकडी दांडा काढून आणला. रात्रीचा काळोख चांगलाच वाढला होता. याच अंधारात अनिलने लाकडी दांडक्याने सिद्धार्थवर सपासप घाव घालण्यास सुरुवात केली. अचानक झालेल्या हल्ल्याने सिद्धार्थ व सचिन गोंधळून गेले. अनिलने सिद्धार्थच्या डोक्यात मागून जोरात फटका मारल्याने तो जागीच कोसळला. सचिनने अनिलला थांबवायचा प्रयत्न केला, पण सचिनने त्याच्याही तोंडावर जोरात फटका मारला. त्यानंतर अनिलने इतके फटके मारले की सिद्धार्थ जागीच गतप्राण झाला, तर सचिन हा बेशुद्ध पडला. दोघांचाही मृत्यू झाल्याचे समजून अनिल दांडा तिथेच टाकून पसार झाला. रात्रभर तो परिसरात फिरत होता. पहाटे सचिनला जाग आल्यावर तो उठून कसाबसा एकता नगरीच्या मित्राच्या घरी गेला. तिथे दारातच तो कोसळला आणि बेशुद्ध पडला. मित्राने त्याला घाटी रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात दाखल केले. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. रात्रभर सिद्धार्थ जाधव घरी नसल्याने पत्नी, मुलगा, मुलगी चिंतेत होते. तेवढ्यात पोलिसांकडून त्यांना सिद्धार्थचा मृतदेह मिळाल्याचे कळले आणि त्यांना धक्काच बसला. ते घटनास्थळी जाईपर्यंत हर्सुल पोलीसही घटनास्थळी आले. मृतदेह घाटी रुग्णालयात नेण्यात आला. पोलीस तपासाची चक्रे फिरू लागली. रात्री या परिसरात अनिल कसबे फिरत असल्याचे समोर आले. पोलीस त्याचा शोध घेऊ लागले. तेव्हा तो पसार झाल्याचे दिसून आल्यामुळे त्याच्यावर पोलिसांचा संशय बळावला. पोलीस त्याच्या घरावर पाळत ठेवून होते. दुपारच्या सुमारास तो घरी आला असता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याला पोलीस ठाण्यात आणून चौकशी केली असता त्याने खुनाची कबुली दिली. पोलीस उपायुक्त नवनीत कावत, सहाय्यक पोलीस आयुक्त धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हर्सुलच्या पोलीस निरीक्षक सुनीता मिसाळ, पोलीस उपनिरीक्षक राहुल निर्वळ, राजू मोरे यांच्या पथकाने झटपट तपास करत सिद्धार्थ बन्सीलाल जाधव वय 42 याचा खून आणि सचिन भगवान दाभाडे वय 36 याला मारहाण केल्याप्रकरणी अनिल नितीन कसबे वय 24 याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओबद्दल वाटलेल्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा.